आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहाता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस. गुरुपौर्णिमेनिमित्त राहाता शहरातील शिवगर्जना नवरात्र उत्सव मंडळ गेल्या एकवीस वर्षापासून राहाता ते शिर्डी पायी पालखी सोहळ्याचं आयोजन करत असते. पालखीचं पूजन माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ, वीरभद्र देवस्थानचे अध्यक्ष साहेबराव निधाने, उद्योजक राजेंद्र बाबळे, मधुकर झळके, किशोर तरटे, संतोष पिपाडा यांच्या हस्ते करण्यात आलं. पालखीमध्ये परिसरातील साईभक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या पालखी सोहळ्यात महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात असून ही पालखी दरवर्षी आकर्षक ठरत असते. या पालखी सोहळ्यात महिलांनी साई नामाच्या गजरात डीजेच्या तालावर मनमुराद आनंद लुटलाय. राहता ते शिर्डी या प्रवासात सिद्धसंकल्प लॉन्सचे संचालक दिलीपभाऊ रोहम व हेमंत शेठ मुथा, सर्व मित्र परिवार यावेळी या पालखीचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. या पालखीचं स्वागत करत आरती संपन्न झाली. या आरतीसाठी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, दिलीपभाऊ रोहम, जिल्हा परिषद सदस्य पुष्पाताई रोहम, अक्षय रोहम, निकिता रोहम, साहिल रोहम, हेमंत मुथा, राज मुथा, दीपक गांधी आदी मान्यवरांच्या हस्ते आरती संपन्न झाली. या गुरुपौर्णिमा उत्सवातील पालखीचं आयोजन राहता येथील शिवगर्जना नवरात्र मं- उत्सव मंडळ दरवर्षी करत असतं. सुधाकर कुंभकर्ण, पांडुरंग तुपे, अमोल झळके, मनोज कुंभकर्ण, अतुल लावर, पंकज पिपाडा, शिवा पोटे, कैलास रुईकर, कैलास कुंभकर्ण, सुनील कुंभकर्ण, विजय चितळकर आदी युवक करत असतात.
ओम साईराम. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या गुरुपौर्णिमेच्या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने शिवगर्जना नवरात्र उत्सव समिती साई पालखी आज एकवीस वर्षापासून आपली ही परंपरा चालू आहे. मोठा परिवार असेल, रोहम परिवार असेल आणि आपल्या सर्व राष्ट्राचे नागरिक, सर्व शिर्डी मतदारसंघातील भक्तगण या पालखीमध्ये सहभागी होतात आणि गुरुपौर्णिमेचं महत्त्व फार महत्त्वाचं आहे. व्यासांचा जन्म झाला म्हणून याला गुरुपौर्णिमा, व्यास व्यास पौर्णिमा सुद्धा म्हणतात. आणि मोठ्यांनी जे काही आपल्याला प्रेरणा दिलेली असते, शिक्षण दिलेलं असतं, आई वडील असतील, गुरु असतील, यांनी जे काही संस्कृती शिदोरी सर्वसामान्य जनतेला दिलेली आहे, ही संस्कृती शिदोरी घेऊन आपण पुढच्याही काळामध्ये काम करायचं आहे. हे काम करत असताना समाज स्वतःसाठी सर्व जगत असतो, परंतु समाजासाठी सुद्धा आपण काहीतरी केलं पाहिजे ही भावना साईबाबांनी आपल्याला दाखवून दिलेली आहे. साईबाबाचा मंत्र आहे श्रद्धा आणि सबुरी. या मंत्राच्या पद्धतीने आपण जर काम केलं आणि आपल्या मनातील इच्छा जर चांगल्या असतील तर निश्चितच साईबाबा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने विखे पाटील परिवाराच्या वतीने, शिर्डी मतदारसंघाच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने सर्व जनतेला मी मनापासून शुभेच्छा देते. आपली ही साई पालखी निर्विघ्नपणे साईबाबाच्या चरणी आपण लीन होऊन जे काही आपल्या मनोकामना असतील ते सर्व पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
या वर्षीचा आनंद असा आहे की या वर्षी अ, मंडळाला एकवीस वर्ष पूर्ण झालेले आहे. जे पालखीचं आपण आयोजन करतो राहाता ते शिर्डी, या पालखीला एकवीस वर्ष पूर्ण झाले, त्यामुळे अत्यंत उत्साह आहे. आणि आम्ही अ, सर्व राहता व पंचक्रोशीतील, आता ही गाव पालखी झालेली आहे, ही एका मंडळाची नसून आता ही गाव पालखी झालेली आहे. राहत्यातील एक मोठा उत्सव म्हणून याकडे पाहिलं जातं. आणि आम्ही आज साईबाबांना गाराणं घालणार आहोत की हे परमेश्वरा, हे साईबाबा, आम्हाला आमच्या परिसरात व राहता व पंचक्रोशीत चांगल्या प्रकारे असं वरुण राजाचं आगमन होऊ दे. पाऊस नसल्यामुळे शेतकरी, व्यापारी वर्ग, सर्व वर्ग चिंतेत आहे, त्यांची चिंता दूर कर. आणि आम्हाला विश्वास आहे साईबाबांना आम्ही गाराणं केल्यानंतर साईबाबा निश्चितच या ठिकाणी वरुण राजाचं आगमन होईल अशी आम्हाला नक्की खात्री आहे.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.